नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे आज पुण्याहून माझ्या राहतं पळसखेडला. तर माझा मित्र क्लासमेट कार्तिक बोडके पुण्याला न येता हा BA complete झाल्यानंतर हा शेती क्षेत्रात घुसलेला आहे आणि आधुनिक प्रकारची हा शेती करतोय. म्हणजे हा एक रुपयासुद्धा खर्च न करता, म्हणजे औषधीवर जे एकदम तुम्हाला परफेक्ट यांचं जे क्षेत्रफळ ज्यांनी गोबीमध्ये हे केलेलं आहे, इन्व्हेस्ट केलेलं आहे, हे तुम्हाला मी वन बाय वन करता सांगतो सर्व. तर मग शिवराम बोडके एका एकरामध्ये भाऊनी गेल्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी यांनी 40,000 रुपये 2 महिन्यामध्ये या कोथिंबिरीवर कमवले होते. तर त्याच छोट्याशा जागामध्ये त्यांनी 20,000 40,000 अशी इन्व्हेस्टमेंट करून 4 ते 5 प्रोडक्ट यांनी केलेले आहे. सध्या आपण गोबी भागात आहे. यांच्या अगदी कमी जाग्यामध्ये म्हणजे हा तुम्हाला 1.5 ते 3 यांनी सुरुवात केलेली ही क्षेत्रफळ त्यांची वन बाय वन करून आपण त्याची माहिती घेऊ, परिचय घेऊ आणि या लागवडीबद्दल बी कोणता आहे, यांनी किती दिवस लागतात, भाव कसा मिळतो, बाजारभाव, हा गोबी कधी लावली पाहिजे, कोणत्या महिन्यामध्ये आणि पावसामध्ये, पावसाळा चालू आहे सध्या, पावसामध्ये बी यांचे योग्य प्रकारे गोबी हा पीक तुम्ही बघू शकता खूप चांगले आलेलं आहे. तर त्यांना माहिती घेऊ आपण. तर मित्रांनो, हा माझा मित्र कार्तिक. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
तर परिचय देतो, हा माझा क्लासमेट कार्तिक बोडके, राहणार पळसखेड. BA complete झालेला आहे, एकदम गुणवंत विद्यार्थी. 70% BA complete केलं, पण तरी हा नोकरीची संधी ना शोधली यांनी. यांनी शेतीमध्ये आलेला आहे आणि गोबी यांची माहिती घेऊ आपण गोबीबद्दल. तर सर्वात पहिले पहिला प्रश्न तुमच्यासाठी की तुम्हाला ही आयडिया कधी आली की की गोबी पावसाळ्यामध्ये सक्सेसफुल होती? कारण बऱ्याचदा मी शेतकऱ्यांची मुलाखत घेतोय तर प्रत्येक 90 ते 95 लोकांचं काय म्हणणं राहते की गोबी आमची पाण्यामुळे खराब झाली आहे, कीटकनाशक माहिती नसतात त्यांना. तर खूप म्हणजे चांगली गोबी आलेली ही कीट लागल्यामुळे खराब झालेली आहे. परत आता सुरुवात नवीन झालेली होमनी अळीची. प्रत्येक माझ्या भागात 90 ते 95 म्हणजे 90 ते 95% ही होमनी अळीमुळे पिकं खराब होत आहे. तर यांच्या मार्गदर्शन घेऊ, कारण यांनी खूप चांगल्या प्रकारे गोबी लागवड केलेली आहे. तर तुम्ही गोबीची ही तुम्हाला संधी कोण दिलेली की तुम्ही पावसाळ्यामध्ये कशी लावली पाहिजे, तुम्हाला माहिती कुठून भेटली?
माहिती म्हणजे माझे मित्र यांनी एक वेळेस लावून बघितली होती, पण ती व्हेरायटी वेगळ्या प्रकारची होती. तर आम्ही ज्यावेळेस ही व्हेरायटी बघायला गेलो तर आम्हाला कृषी केंद्रावाल्यांनी सांगितलं की 15-22 ही व्हेरायटी चांगली आहे, पावसाळीसाठी हे म्हणजे व्यवस्थित आहे, फुल बी व्यवस्थित पडतंय आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न बी होतंय, वाढ होती उत्पन्नात.
चांगली म्हणजे ती 1522 व्हरायटी ही म्हणजे पावसाळी व्हरायटी म्हणून ओळखली जाते. अशा प्रकारे आम्ही गोबी लागवड केलेली आहे. आणि माझं BA complete झालं. माझा मित्र शिवराम म्हणजे आम्ही क्लासमेटच, तर हा पुण्याला गेला आणि मी गावाकडे थांबलो. गावाकडे थांबल्यानंतर काय करावं म्हणून सोयाबीन म्हणजे पूर्व सोयाबीन हे म्हणजे शेतकऱ्यासाठी काहीच फायद्याचं नाही, कारण की भावाकडून ते पुरवत नाही. त्याच्यामुळे मी असा विचार केला की आपण काहीतरी वेगळं करून दाखवायचं, वेगळं केल्याशिवाय आपल्याला हे होणार नाही. त्याच्यामुळे उत्पन्न काय घ्यायचं, तर मग मी गोबीकडे वळालो. गोबीकडं वळल्यानंतर मला व्हेरायटी जी माझ्या मित्राने सांगितलं की आपण कृषी केंद्राचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय आपल्याला मेळ लागणार नाही, कारण की मी लावली होती ती खराब झाली, बुरशी पडली, फुलं व्यवस्थित जमले नाही, पाण्याने ते सडले, हे झाले. तर मग आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि आम्हाला त्यांनी ही व्हेरायटी दिली. ह्या व्हेरायटीची लागवड या म्हणजे आपल्या म्हणजे उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हिचं जास्त उत्पन्न घेतात. आपल्या इकडे हिचं उत्पन्न घेत नाही तेवढं, घेतात तर ते अर्धा एकर 10 गुंठे अशा प्रकारे घेतात. तर मी हे सर्व एका एकराची लागवड केलेली आहे, 15,000 रोप लावलेला आहे याच्यात. आता ही बघू शकता तुम्ही 1.5 महिन्याची क्वालिटी आहे.
1.5 महिन्यामध्ये तर याचं समजा आपण आज एक दिवसापासून ते याचं बाजार मार्केट भाव मिळण्यापर्यंत या लोकांना काय तुम्ही हे करसान, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय माहिती देसान की व्हेरायटी कोणती, ही लावण्याची पद्धत, याला सरी किती ठेवावं लागणार, अंतर किती ठेवावं लागणार एका झाडामध्ये. हे रोप बघायला बघतं तर मी अगदी खूप असे 50 ते 70 शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलेलो आहे, पण यांनी रोपचं जे नियोजन केलेलं आहे, जे लागवड केलेली आहे, एक रोपामध्ये अंतर हा योग्य प्रकारे ठेवलेला आहे, त्यामुळे यांची गोबी ही खूपच चांगली म्हणजे जमलेली आहे.
गोबीची लागवड आणि हे तुम्ही अंतर म्हणून राहिले तर मी हे 4 बाय 1चं अंतर आहे गोबीचं. मी बेड पाडून घेतले होते उन्हाळ्यामध्ये, मे महिन्यामध्ये बेड पाडले होते. त्यानंतर गोबी ही लागवड केली मी आता 1.5 महिना झाले समजा, जुलै महिन्यात मी तिची लागवड केली होती. जुलै महिन्यात तिची लागवड केली, त्याआधी मी हिच्यात गोबी लावायच्या अगोदर संभार लावला होता, संभार काढला कोथिंबीर.
कोथिंबीर.
त्याच्यानंतर 30-40 हजार रुपयाचा विकला तो एका एकरात. भाव म्हणजे चांगल्या प्रकारे मला भाव बी मिळाला, उत्पन्न बी झालं. त्यानंतर हिची लागवड करेल होती मी, तर ती आता तुम्ही बघू शकता. आणि परत कोथिंबीरची मी लागवड केली. हे 4 बाय 1चं लागवड आहे. ठिबकवर मी म्हणजे ड्रीपवर हिची लागवड केलेली आहे. लागवड केल्यापासून आतापर्यंत एका झाडावर कमीत कमी 6.5 रुपये खर्च होईल माझा. तर मी 10 रुपये 15 रुपये असं फुल जरी विकलं तरी मी हे 15,000 खोड लागवड केलेलं आहे बेडवर. त्या बेडनुसार समजा 15-10 रुपये खोड जरी विकलं तर 1.5 लाखाचं होऊन राहिलं. याला खर्च लागून राहिला 50 एक हजार रुपये खर्चच पकडा सर्व आपला. खर्चानंतर 1 लाख रुपये प्रॉफिट राहून राहिलं, ते बी 2 महिन्यात. एक 25 दिवसात, 20-22 दिवसाचं, 25 दिवसाचं रोप राहते. त्याच्यानंतर लागवड करायला आपल्याला 30 दिवस होतात, म्हणजे एक महिन्याचं रोप तयार होते ना. आपण नर्सरीतून आणलं, घरी स्वतः तयार केलं तरी एक महिन्याचं रोप तयार होते. त्यानंतर 2 महिन्यानंतर विक्रीला येते. असं 3 महिन्याचं पीक आहे, तर आपल्या शेतामध्ये त्याला फक्त 2 महिने लागतात. हे आता तुम्ही बघू शकता, हे आता 1.5 महिन्याचं आहे. आता इथं हे बघू शकता तुम्ही, असा गड्डा पकडलाय आता 1.5 महिन्यात याने.
खूपच चांगलं. बघू शकता तुम्ही, 1.5 महिन्यामध्ये हा तुम्हाला गोबीचं जे फुल आहे, आमच्या भागामध्ये याला गोबीचं फुल बोलतात, वेगवेगळ्या भागामध्ये यांना वेगवेगळे नाव आहे. तर बघू शकता, हा मार्केट भावानुसार एक गोबीचा फुल हे तुम्हाला साधारणतः 20 रुपये पकडा. आजचा म्हणजे किती बी ह्या मार्केट कमी व्हावं पकडा, मी तुम्हाला वेगवेगळ्या भागात, माझ्या भागात हा तुम्हाला 20 पकडा, शहरी भागामध्ये हा तुम्हाला 30 रुपये किंवा 40 रुपये एक जरी फुल भेटलं तुम्हाला, 2 ते 3 किलोचं हा फुल बनतं. तर तुम्हाला बाकी पिकापेक्षा, जसं माझ्या भागामध्ये सोयाबीन खूप घेतल्या जाते, तूर, उडीद हे पिके फ्लॉप जातात, म्हणजे मार्केट भाव हे वगैरे बघितलं वरच्या वातावरणानुसार तर हे सर्व पिकं खराबच होतात. पण तुम्ही सर्वांनी गोबी क्षेत्रामध्ये यावे. कार्तिक भाऊचा नंबर मी तुम्हाला लिंकमध्ये देतोय. काही तुम्हाला माहिती लागली, तुम्ही त्यांना बिंदास विचारू शकता, ते तुम्हाला सर्व प्रकारची माहिती तुम्हाला शेअर करतील. Thank you.